नमस्कार. आज आपण भारतीय महाकाव्यांच्या अं, विशेषतः महाभारतातल्या एका जरा वेगळ्या, कदाचित कमी ऐकलेल्या कथेवर बोलणार आहोत.
हो, आपल्याकडे एका पुस्तकातले काही संदर्भ आहेत. म्हणजे लेखिकेने पुराणकथा आणि इतिहास ह्यातला फरक किंवा मग प्रतीकं.
हो, जसं रावणाची दहा डोकी किंवा देवांचे अनेक हात.
अगदी. आणि शाप वरदान यावरही तिने काही विचार मांडले आहेत.
तर आज आपलं लक्ष आहे की महाभारताच्या मुख्य कथेच्या बाजूला असलेल्या पण तरीही खूप रंजक अशा एका कथेचा आणि तिच्यातून येणाऱ्या वंशावळीचा माग काढणं.
बरोबर.
अशी कथा जी खूप रंजक आहे.
राजकुमार सुद्युम्नची कथा, जो पुरुष होता पण स्त्री बनला.
आणि गंमत म्हणजे या घटनेतून एका मोठ्या वंशाचा उगम झाला, चंद्रवंश.
बरोबर. आपले मुख्य स्रोत अर्थातच पुराणकथा आहेत, पण याचे संदर्भ रामायण महाभारतात पण येतात.
हम्म तर आज आपण याच कथेचा म्हणजे अर्थ काय, तिचा प्रभाव काय हे जरा समजून घेऊया.
नक्की. चला तर मग सुरुवात करूया.
तर कथा सुरू होते वैवस्वत मनूपासून.
ज्यांना पृथ्वीवरचे पहिले मानव मानलं जातं.
हो, ते आणि त्यांची पत्नी श्रद्धा, त्यांना संतान नव्हतं.
म्हणून मग त्यांनी देवांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ केला.
बरोबर. आता इथे एक गोष्ट आहे, मनूला पुत्र हवा होता.
पण म्हणतात की श्रद्धाने मनातल्या मनात कन्येची इच्छा धरली होती.
हो, आणि अखेर त्यांना पुत्र झाला. त्याचं नाव ठेवलं सुद्युम्न.
हम्म तर हा सुद्युम्न मोठा झाला, राजकुमार होता.
शिकारीची आवड होती त्याला. एकदा तो मित्रांसोबत शिकारीला निघाला.
आणि एका सुंदर वनात पोहोचला, शारावण नावाच्या.
हो, पण त्या वनात म्हणजे काहीतरी वेगळं होतं.
काय होतं नक्की? म्हणजे काही शाप वगैरे?
अगदी. त्या वनाचा एक विशिष्ट भाग होता जो शापित म्हणा किंवा मग दैवी प्रभावाखाली होता.
अच्छा.
आणि झालं असं की तिथे प्रवेश करता क्षणीच सुद्युम्न आणि त्याचे सगळे मित्र ते तरुण स्त्रियांमध्ये बदलले.
काय झालं? काय सांगताय?
म्हणजे सगळेच्या सगळे.
हो.
कल्पना करा त्या धक्क्याची. गोंधळ उडाला असेल नुसता.
नक्कीच. मग काय केलं त्यांनी? सुद्युम्नाने काय केलं?
आता स्त्री बनलेल्या सुद्युम्नाने स्वतःला एक नवीन नाव दिलं, इला.
इला.
हो. सगळेजण अर्थातच घाबरले होते. वनाबाहेर कसं पडायचं हेच कळत नव्हतं.
हम्म.
आणि तेव्हा त्यांना साक्षात देवी पार्वतीने दर्शन दिलं.
अच्छा, देवी पार्वतीने?
हो, आणि पार्वतीनेच उलगडा केला. ती म्हणाली की ते तिच्या म्हणजे संरक्षित क्रीडावनात आले आहेत.
क्रीडावन?
हो, जिथे शिव पार्वती एकांतात असतात. त्यामुळे पुरुषांना तिथे प्रवेश नव्हता.
आणि जर कोणी पुरुष आला तर?
तर तो स्त्री बनेल. हा त्या जागेचा जणू नियमच होता.
अरे बापरे! पण मग इलाचं काय झालं? ती तर आता स्त्री झाली होती.
पार्वतीला तिची दया आली असावी, तिचा चेहरा पडलेला पाहून.
हम्म.
पार्वतीने तिला एक वरदान दिलं.
काय वरदान?
की ती दर महिन्याला आलटून पालटून पुरुष म्हणजे सुद्युम्न आणि स्त्री म्हणजे इला असं रूप धारण करू शकेल.
म्हणजे दोन्ही रूपात राहू शकणार होती ती.
हो, पण गंमत पुढे आहे. इलाच्या बाबतीत काय घडलं हे ऐकण्यासारखं आहे.
सांगा ना.
काही काळ ती स्त्री रूपातच राहिली आणि त्याच काळात तिची भेट बुधग्रहाशी झाली.
बुधग्रह म्हणजे देवबुध.
हो, चंद्राचा पुत्र. तो इलाच्या सौंदर्यावर मोहित झाला.
अच्छा.
इतका की त्याने तिच्याशी विवाह केला.
अरे वा, मग?
त्यांना एक पुत्र झाला, त्याचं नाव ठेवलं पुरुरवा.
पुरुरवा हे नाव महत्वाचं वाटतंय. आली का?
अगदी, कारण पुरुरवा कोण तर चंद्राचा नातू, म्हणजे बुधाचा मुलगा.
हो, बरोबर.
त्यामुळे त्याच्यापासून जो वंश सुरू झाला त्याला चंद्रवंश असं नाव मिळालं.
अच्छा, म्हणजे इला सुद्युम्नाचा मुलगा हा चंद्रवंशाचा मूळ पुरुष ठरला.
बरोबर. नंतर इला पुन्हा सुद्युम्न रूपात आपल्या राज्यात परतला.
म्हणजे पुरुष म्हणून.
हो, त्याने परत लग्न केलं, त्याला अजून मुलं झाली, राज्यकारभारही पाहिला.
हम्म.
पण अखेरीस त्याने आपलं राज्य आपला पहिला मुलगा म्हणजे पुरुरवा याच्याकडे सोपवलं.
आणि पुरुरवाने काय केलं?
पुरुरवाने प्रतिष्ठान म्हणजे आजचं प्रयागराज तिथे आपली राजधानी स्थापन केली.
ओके.
आणि तिथून चंद्रवंशाचा विस्तार झाला. हा वंश पुढे खूप मोठा, खूप महत्वाचा ठरला भारताच्या इतिहासात.
आणि याचाच संबंध थेट महाभारताशी जोडला जातो असं तुम्ही म्हणालात.
अगदी बरोबर. याच चंद्रवंशात पुढे अनेक पराक्रमी राजे होऊन गेले.
उदाहरणार्थ?
पुरुरवाचा वंशज होता राजा पुरु, ज्याच्या नावावरून पौरव वंश हे नाव आलं.
हम्म.
याच वंशात पुढे तो महान राजा भरत झाला, ज्याच्या नावावरून आपल्या देशाला भारतवर्ष नाव मिळालं असं मानतात.
अच्छा, राजा भरत याच वंशातला.
हो, आणि पुढे कुरु राजा झाला.
कुरु म्हणजे कौरव पांडवांचे पूर्वज.
अगदी. आणि राजा हस्तीनसुद्धा, ज्याने हस्तिनापूर वसवल्याचं म्हणतात.
म्हणजे महाभारतातली सगळी मुख्य पात्र, धृतराष्ट्र, पांडू, पांडव, कौरव हे सगळे या चंद्रवंशाचे.
हो, सगळे या विशाल चंद्रवंशाचे भाग आहेत.
म्हणजे ही कथा फक्त एका व्यक्तीच्या लिंगपरिवर्तनाची नाहीये, ती खूप मोठी आहे.
बरोबर. ती एका मोठ्या राजवंशाच्या दैवी उगमाशी जोडलेली आहे.
आणि त्यात ओळख स्वीकारण्याचा, निवडीचा पण भाग आहे. म्हणजे इला काही काळ स्त्री म्हणून राहिली.
हो, तिने ते स्वीकारलं, हे महत्वाचं आहे. यातून दिसतं की प्राचीन कथांमधून ओळख, लिंग, नियती ह्या संकल्पना कशा वेगवेगळ्या प्रकारे मांडल्या गेल्या होत्या.
म्हणजे हे फक्त वंशावळ सांगणं नाहीये.
नाही, अजिबात नाही. त्यात सामाजिक संकेत आहेत, दैवी हस्तक्षेप आहे आणि वैयक्तिक निवडीचे धागे पण आहेत.
हम्म. सुद्युम्न इलाची कथा दाखवते की ओळख किती प्रवाही असू शकते.
अगदी. आणि दैवी इच्छेनुसार किंवा वरदानाने त्यात बदल कसे होऊ शकतात हे पण दिसतं.
खरंच खूप विचार करायला लावणारी गोष्ट ही.
हो ना?
श्रोत्यांसाठी आपण एक प्रश्न सोडून जाऊया का विचारायला?
नक्कीच.
की अशा परिवर्तनाच्या आणि स्वीकृतीच्या कथा, जिथे एकाच व्यक्तीने पुरुष आणि स्त्री दोन्ही लिंगांमध्ये जीवन अनुभवलं, त्या कथांचा आपल्या समाजाच्या ओळख, वारसा आणि परंपरा यांबद्दलच्या कल्पनांवर युगायुगे कसा परिणाम झाला असेल याचा विचार करायला हवा.
हां. नक्कीच. एक महत्वाचा प्रश्न आहे हा.